नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला गरमीसाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक काकडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून वरची साल काढून घेतलेली आहे. एक मीडियम आकाराची काकडी आहे बरं का. आणि मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ही खडी साखर बघा अशा पद्धतीत असते धागेवाली, हिला मी बारीक करून घेतलेली आहे. त्यातच आपण बनवायचे, हे टाकून घेऊया. काय होतं, आपण हमेशा लिंबाचा सरबत वगैरे असं पितो, तर असं पण काहीतरी पिलं तर चांगलं होईल. तर ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कैरी, ते कैरीचे तुकडे किती घेतले आहेत बघा, अशा पद्धतीत घेतलेले आहेत. थोडेसे कमी जास्त केले तरी पण चालतील, पण एवढेच टाका, एक सहा ते सात टाकायचे, एकदम पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला पुदिना. पुदिन्याचे पण असे मोठे देठा सकट घेतलेले आहेत बघा, छोटे छोटे जेवढे कवळे देठा असतात ना तेवढे घेतलेले आहेत. त्यात मी काय करणार आहे, एक चमचाभर फक्त लिंबाचा रस टाकायचा, छोटा अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पावडर, थोडंसं साधं मीठ, थोडंसं एकदम बघा काळं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं चाट मसाला जरी टाकला तरी चालेल, नाहीतर ताकाचा मसाला जरी टाकला तरी चालेल. त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता जे आपण खडीसाखर मी बारीक करून घेतली होती ती टाकून घ्यायची आपल्याला. अडीच चमचे बघा टाकलेली आहे. आपली साखर खाण्यापेक्षा ही खडीसाखर जर तुम्ही खाल्ली तर अजून छान. आता ह्यात काय करणार आहे, मी थंड पाणी घेतलेलं आहे, पण मी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि फिरवून घेणार आहे. मस्त असं बघा फिरवून घेतलेलं आहे. आता राहिलेला आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे जरी टाकले तरी चालू शकते, कारण मी थंड पाणी घेतलं होतं मटक्यामधलं. एक टोप घेतलेला आहे, त्याच्यावर अशी चाळण घेतलेली आपण हे गाळून घेऊया. गाळून घेतलेलं आहे बघा. आता हे पण थोडंसं पाणी टाकून जरी बारीक केलं तरी चालेल, नाही तर थोडंसं मिक्सरला फिरवायचं आणि मग वरनं पाणी टाकून अजून एकदा फिरवायचं, तर एकदम ह्याची पेस्ट होईल अशी. आता ह्याच्यामध्ये बघा अजून एक ग्लास पाणी टाकलं तरी पण चालू शकते, ना तर एवढं जरी केलं तरी पण चालू शकते. तुम्हाला मी ग्लासात ओतून दाखवते, खूप चविष्ट असं लागतं. गरमीसाठी तर मी खूप रेसिपी पहिल्या पण अपलोड केलेल्या आहेत, पण अशा पद्धतीने एकदा करून बघा. तुम्ही ह्याच्यामध्ये काय करू शकता तुम्हाला मी लगेच सांगते. सब्जासुद्धा भिजवायचा आणि एक चमचाभर सब्जा टाकला तरी पण चालू शकते. ह्याच्यामध्ये पहिलं भिजत घालायचं एक अर्धा तास तरी. दोन चार तुम्ही कढीपत्त्याची पानं पण टाकू शकता. तुम्ही कमेंट करा, मी ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकू शकता ते पण सांगेन. पण प्यायला एक तर छान आणि पोटासाठी गरमीसाठी एकदम गारवा असं वाटेल. करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.